भारत विरुद्ध Bangladesh टेस्ट जास्त दूर राहिली नाही आहे आणि त्याचमध्ये आता काही दुलीप ट्रॉफीमध्ये मॅचेस सुरू आहे आणि त्यामध्ये 4 प्लेअर असे असू शकते की बांगलादेश टेस्ट सिरीजमध्ये भाग घेऊ शकते. त्यामध्ये 4 आपण सांगणार आहे. तर बांगलादेश टेस्ट सिरीज 19 सप्टेंबर सुरू होत आहे आणि ICC किंवा सॉरी BCCI पाहत आहे की दुलीप ट्रॉफीमध्ये जे चांगले प्लेअर असेल ते इंडिया वर्सेस बांगलादेश टेस्ट सिरीजमध्ये सहभागी घ्यावे, कारण की टेस्ट चॅम्पियनशिपसाठी. तर आपण व्हिडिओमध्ये सांगूया. तर पहिला जो प्लेअर असू शकते तो म्हणजे हर्षित राणा. मी हर्षित राणा का म्हणते, कारण की मोहम्मद शमी आणि जसप्रीत बुमराह जर उपलब्ध नसेल तर हर्षित राणा, मला वाटते की हर्षित राणा बेस्ट बॉलर असाल. आणि त्यामध्ये आता दुलीप ट्रॉफीमध्ये 4 विकेट घेतल्या त्याने सेकंड इनिंगमध्ये आणि पहिल्या इनिंगमध्ये पण ब्रिलियंट बॉलिंग केली आणि मला असं वाटते की कुठे ना कुठे हर्षित राणाचं नाव येऊ शकते. आणि BCCI पाहत असेल की फास्ट बॉलर पाहिजे आणि हर्षित राणा IPLमध्ये प्रदर्शन केला, त्यामध्ये मॅचेस आपली झाल्या, त्यानंतर फर्स्ट क्लासमध्ये त्याच्या चांगला आणि दिलीप ट्रॉफीमध्ये चांगला प्रदर्शन झाला. तर असं वाटते की हर्षित राणा बेस्ट बॉलर असू शकते. त्यानंतर musheerkhan. musheerkhan का म्हणते, कारण की आपण एक मॅचेसवर कोणाचा डिपेंड नाही करू शकत की तो भारतीय संघामध्ये स्थान मिळेल की नाही, पण हे पक्क नक्की नाही की, कारण की पण musheerkhanने चांगली खेळी केली. त्यामध्ये भारताला एक बॅट्समन पाहिजे मिडल ऑर्डरमध्ये, कारण की श्रेयस अय्यर आणि त्यामध्ये काही टेस्टमध्ये बॅट्समन फ्लॉप झाले आणि musheerkhanसारखा अटॅकिंग फलंदाज भेटत असेल तर त्यामध्ये काही मोठी गोष्ट आहे. तर musheerkhan अटॅकिंग बॅट्समन आहे आणि तो स्पिन विरुद्ध चांगला खेळतो. आणि musheerkhanचं नाव पण येऊ शकते लिस्टमध्ये. त्यानंतर आपण डायरेक्ट जाऊ आणि तिसरा जो प्लेअर असू शकते, तर तिसरा जो प्लेअर आहे तो म्हणजे मानव सुतार. मानव सुतार हा स्पिनर आहे आणि मानव सुतार आज फर्स्ट क्लासमध्ये 7 विकेट घेतले. 7 विकेट घेणं काही मोठी गोष्ट म्हणजे आहे, कारण की फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये ते पण टॉप क्लासचे बॅटर होते दुलीप ट्रॉफीमध्ये, असं नाही की डोमेस्टिक होते, पण दुलीप ट्रॉफी म्हणजे जिथं इंडियन क्रिकेट टीममधले पण काही बॅट्समन आहेत त्यांच्याविरुद्ध अशी गोलंदाजी करणं सोपी नसते. आणि त्यानंतर मानव सुतार पण भारतीय संघामध्ये ॲज अ स्पिनर म्हणून येऊ शकते, कारण की कुलदीप यादवनंतर एक स्पिनर असा पाहिजे की जो पुढच्याला हलवू शकते. तर मानव सुतार कुठे ना कुठे आपल्याला खेळताना दिसू शकते. मानव सुतार तर नंबर 1 स्पिनर आहे. आपण जर डोमेस्टिक क्रिकेट पाहतो तर मानव सुतारनं चांगली गोलंदाजी केली आणि कुठे ना कुठे मानव सुतारचं पण नाव येऊ शकते. त्यानंतर ॲज लेफ्ट हँड बॅट्समन आपल्यापाशी devdatpuddikal आहे. devdatpuddikal पण चांगला एक बॅट्समन आहे आणि देवदत्त पडिक्कलने पण शानदार गोलंदाजी केली, कारण की शुभमन गिल असेल जसं तर 3 नंबरवर लेफ्ट हँड बॅट्समन म्हणून तुम्हाला devdatpuddikal पण भेटू शकते. हे 4 भारतीय खेळाडू इंडिया बांगलादेश टेस्ट सिरीजमध्ये सहभागी होऊ शकते. व्हिडिओ चांगला असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.